नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR News.
Palus panchayat समितीचे माजी उपसभापती, पलूस नगर परिषदेचे माजी गटनेते वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सुहास वसंतरावजी पुदाले यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, ग्रंथतुला करण्यात आली. यावेळी कार्यकर्ते, मित्रमंडळी, हितचिंतक यांना पुस्तक भेटीचे आवाहन करण्यात आले होते. जवळजवळ एकाहत्तर किलो वजनाचे ग्रंथ भेट मिळाले. ग्रंथतुला करून समाजापुढे एक वेगळा आदर्श निर्माण करण्यात आला. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, साहित्य, क्रीडा, सांस्कृतिक, वैद्यकीय सर्वच क्षेत्रातील मान्यवर शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र आप्पा लाड, बाळासाहेब पवार, बापू किरण लाड, वैभवराव पुदाले, पांडुरंग सूर्यवंशी, शरद शिंदे, गणपतराव सावंत, सुनील सावंत, गणपतराव पुदाले शेठ, प्रकाश पुदाले, भरत इनामदार, कुमार माळी, दिलीप एसुगडे आप्पा, अजित कुलकर्णी, प्रकाश पाटील, विशाल दळवी, गजानन सूर्यवंशी, पलूस सहकारी बँक, धोंडीराज सोसायटी, डॉक्टर पतंगराव कदम पाणी पुरवठा, वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ सर्व संचालक प्राचार्य गणेश डुबल सर व समर्थ स्कूलचे सर्व शिक्षक उपस्थित होते. अभिष्ट चिंतन सोहळ्याचे संयोजन वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ व सुहास पुदाले आणि वैभव पुदाले मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी केले. Laxman Patil, seven star news, Islampur.